सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला सुरुवात करतो. सदर कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करतो.
आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्षपदासाठी जे नाव सुचवलं आहे त्यासाठी सर्वांच्या वतीने मी अनुमोदन देत आहे. धन्यवाद.
सगळ्यांना नमस्कार. शाळा कमिटीच्या वतीने मला जे आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलंय त्याचा मी आपल्या कमिटीचा आदर राखून त्याचा मी स्वीकार करत आहे. धन्यवाद. आपण कार्यक्रम चालू करू.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गाथा आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय व्यासपीठ, शिक्षक वर्ग, मित्र मैत्रिणी, आज आहे सव्वीस जानेवारी.
आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाबास. इयत्ता पहिलीची तेजस्वी विद्यार्थिनी
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गिरीजा. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्याला आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माही वाघ. आपला राष्ट्रीय सण प्रजासत्ताक दिन दिवस हा सोन्याचा असो, तुमच्या आमच्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस, आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा.
माही महेंद्र म्हात्रे, माही महेंद्र म्हात्रे.
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, वंदनीय गुरुवर आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी अपू आपल्या सर्वांच्या या राष्ट्रीय सणानिमित्त मी काही चार शब्द.
सर्वांना नमस्कार. माझे नाव हंसिका आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्याला दिन हा आपण साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखाण संविधान हे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचे संविधानाचे जनक आहेत.
सावकाश मागे.
माझा नमस्कार. माझे नाव स्मित सुजित पाटील. मी आता दुसरीमध्ये शिकतो. आज सव्वीस जानेवारी आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या गौरवशाली दिनी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव सर्वांचा आभारी. आज.
म्हात्रे. मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ व माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, आज आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. तसेच आज
आभारी आज सजरा. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा गजानन वर्तक आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. यंदा आपण आपला शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. याचे औचित्य साधून दरवर्षी राजपथावर इंडिया गेट ते राष्ट्रपती भवनापर्यंत भव्य परेड काढली जाते. या परेडमध्ये भारतीय लष्कर, हवाई दल, नौदल इत्यादींच्या विविध रेजिमेंट सहभागी होतात. या दिवशी शाळा, कॉलेज तसेच सोसायटीमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्वेता विक्रांत म्हात्रे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक राष्ट्र भारत एक संवि प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव किंजल कुलकर्णी. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल जे काही दोन शब्द सांगेल ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत जीव आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत जीव. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर पुरुषांना रक्षाबंधन करते आणि माझ्या भाषणाला.
Good morning everyone, respected principal, teacher, parents and all my dear friends. My name is Rudra. I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-three Republic Day of our country. Republic Day is the national festival of our country. On twenty-sixth January nineteen fifteen, the
सौ तीन रंगांचा आभाळात सुंदर नतमस्तक मी त्या सर्वांचे ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओम आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गौरवाचा, अभिमानाचा उत्सवाचा. उद्या असो प्रजासत्ताक दिन. उद्या असो प्रजासत्ताक दिनाचा सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या बसलेले बालमित्र, मी तुम्हाला सव्वीस जानेवारीबद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत माझे नम्र विनंती आहे.
माझा नमस्कार. माझे नाव दीप आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला खरी गरज संविधानाची होती. त्याविषयी आपला राज्य कारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. आपल्याला शांततेने जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे महान कार्य सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मसुदा समितीने दोन वर्षे अकरा महिने अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार केले. सव्वीस नोव्हेंबर एक एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आप- संविधानाची घटना सिनेटद्वारे स्वीकार करण्यात आली. भारतीयांना पहिली संविधानाची ओळख या दिवशी झाली. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिन प्र- संविधान दिन म्हणून साजरा करतो. तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
माझे नाव हितेश आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा राष्ट्र आपण भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे
माझे नाव नैतिक नितीन म्हात्रे आहे. उत्सव दिन रंगांचा आभाळी आज छटला, उत्सव दिन रंगांचा आभाळी आज छटला. नतमस्तक मी सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरी करीत आहोत. नमस्कार, माझे नाव वंश रवींद्र पाटील. मी आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे
सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी करते मी माझ्या भाषणास सुरू. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आज आनंद झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला.
ओके.
नमस्कार. My Good morning everyone. My name is Kavya. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-five Republic Day of our country. At first I wish you all a very happy Republic Day. Republic Day is national festival of India. On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution of India Constitution of India is the supreme law of India. Doctor Bhimrao Ambedkar is the father of the importance of this great day.
दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्सवाचा दिवस हा खुल्या न्यायाचा. विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. आपल्या या आपल्या या सर्वांच्या राष्ट्रीय सणानिमित्त मी आपणास काही चार शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकून घ्यावेत अशी मी नम्र विनंती करते. सन एकोणीसशे पन्नास पासून दरवर्षी या दिवशी आपण सारे.
Day speech. Good morning, everyone, respected principal, teacher, and all my dear friends. My name is Naman Hotel. Today is twenty-sixth January. Very first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is the national festival of our country. This year we are celebrating seventy-sixth Republic Day. The Constitution of India came into force on twenty-sixth January nineteen fifty. It Republic Day is the national Republic Day.
Teachers and all my dear friends, my name is Ismail. Today is twenty-sixth January. I wish you all very happy Republic Day.
Republic Republic Day is national festival of India. On twenty-six January nineteen fifty, Constitution. आमचा मान आहे, पराक्रमाचा गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचा गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. यानिमित्त प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस भारतीयांच्या अभिमानाचा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भारवी आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या देशबांधवांनो, आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस इ- भारताच्या इतिहासातला एक अविस्मरणीय दिवस आहे.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव श्रेया प्रशांत म्हात्रे आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करायला आलो आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला भारतीय असण्याचा अभिमान आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे. आपला देश भारत. हे आले आपले शाळेचे अंगण. तिरंगी झेंडा खांबावर फडफडत दिसत आहे. तिरंगी झेंडा उंचावर शोभत दिसत आहे. रांगेत उभे राहा, झेंडावंदन करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
अर्पित अनेश म्हात्रे. तृतीय क्रमांक वृषाली पेशकर. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस स्वागत करत आहे. तृतीय क्रमांक क्रमांकाचं बक्षीस देऊन माऊलीचं स्वागत करत आहे. प्रियांचं बक्षीस वितरण करत आहे. द्वितीय क्रमांक द्यायचा आहे आणि तृतीय क्रमांक प्राप्त म्हात्रे.
तसेच प्रथम क्रमांकाचं बक्षीस देतोय. द्वितीय क्रमांक आलेला आहे आराध्य. तृतीय द्वितीय क्रमांक तृतीय क्रमांक आलेला आहे योग हेमंत म्हात्रे. द्वितीय क्रमांक आलेला आहे अमित म्हात्रे.
आता सातवी बॅचच्या माध्यमातून शालेय विविध उपक्रमामध्ये त्यांचा अगदी सहभाग म्हणजे महत्त्वपूर्ण असतो. असं व्यक्तिमत्व आज अध्यक्षस्थानी विराजमान झालेले आहे, त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीला देखील मनापासून धन्यवाद देतो. मित्र, देशप्रेमी म्हणून सर्वांनी इथं आज विद्यार्थी बांधवांनी अनेकांनी मनोगत व्यक्त केली. खरं तर पहिला गट, ह्या पहिल्या गटामध्ये केवळ पाच स्पर्धक होते. त्या पाच स्पर्धकांमधून पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक काढणं आम्हाला सोपं गेलंय, परंतु तिसरी ते पाचवी यामध्ये एकूण पंधरा विद्यार्थ्यांनी म्हणजे चव्वेचाळीस पट आहे ना सर, चव्वेचाळीस पटामधून आज वीस विद्यार्थी जर मनोगत व्यक्त करतात हे पाहून शिक्षक वर्ग, मग मुख्याध्यापक आमच्या मॅडम असतील किंवा जोशी सर असतील, यांच्यासाठी आपण सर्व पालक वर्गाने आणि मान्यवरांना मी विनंती करतोय की उत्तम शिक्षणासाठी या शिक्षक वर्गाला देखील टाळ्यांच्या गजरात धन्यवाद देऊया. देशाच्या संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये असे विद्यार्थी घडत गेले तर त्याला देखील महत्त्व प्राप्त आहे. मी थेट बक्षीस वितरण कार्यक्रमाकडे बोलतोय. पहिल्या गटातून म्हणजे छोटा गट, इयत्ता पहिली आणि दुसरी मधून पाच विद्यार्थ्यांनी भाषणं केली. त्याला वक्तृत्व स्पर्धेतील तृतीय क्रमांकासाठी सन्मानित करायचं आहे. जोरदार टाळ्या.
द्वितीय क्रमांकाची मानकरी वक्तृत्व स्पर्धेतील ठरते. समाधानजी म्हात्रे, आपल्याला विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते हंसिकाला सन्मानित करायचं आहे. जोरदार टाळ्या. वक्तृत्व स्पर्धे लहान गट द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक या पाच विद्यार्थ्यांमधून न चुकता अगदी चांगलं वक्तृत्व केलं, भाषण केलं असा विद्यार्थी आहे स्मित सुजित पाटील. सरपंच साहेब आपल्याला विनंती असेल, प्रणिता मॅडम आपल्याला विनंती असेल की आपल्या पवित्र हस्ते आपण स्मितला वक्तृत्व स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणून सन्मानित करायचा आहे. सुरेश म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते सुख म्हात्रे यांच्या पवित्र हस्ते तृतीय क्रमांक. तदनंतर तर प्रथम क्रमांक प्रथम क्रमांकाचे मानकरी अर्थातच सर्वांच्याच मुखात नाव असेल, मॅडमनी देखील कौतुक केलं, नो डाऊट स्वरा गजानन वर्तक. अगदी जवळपास साडेतीन मिनिटं न चुकता चांगलं वक्तृत्व केलं. दोन कारण दोन विद्यार्थ्यांना मराठीमधून आणि एक विद्यार्थी इंग्रजीमधून निवडला, वक्तृत्व केलं. माझ्याकडून या विद्यार्थिनीसाठी शंभर रुपये असतील.
बक्षीस वितरण ते तुम्हाला सर्वांनी स्वतः द्यायचं आहे.
भाग घ्यायला लावूया. त्या ऍक्टिव्हिटीमधून बरंच काही शिकायला मिळतं आणि आता अभ्यासक्रमात तिथे बऱ्याचशा अशा ऍक्टिव्हिटी झाल्यात, कारण मुलं त्याच्यातूनच मुलाचे गुण पुढे येतात. तर मी एक शिक्षक गुरुजींना सांगू इच्छितो, मॅडम सांगू इच्छितो की आपला पहिली ते पाचवी आहे ना, तर त्या पहिल्या दोन मुलांसाठी जे वार्षिक परीक्षेत प्रथम पहिले दोन प्रथम येतील, पहिला आणि दुसरा नंबर, त्यांच्यासाठी मी शालेय वस्तू म्हणून पुढच्या वर्षी पहिल्या दोन विद्यार्थ्यांना तुमच्यासाठी आहे की जे पहिलीला दोन, पहिला दुसरा, दुसरीला पहिला दुसरा, तिसरीला पहिला दुसरा, चौथीला पहिला दुसरा आणि पाचवीला पहिला दुसरा येतील, त्यांच्यासाठी मी बक्षीस जाहीर करतो. तर आपण हे बक्षीस कसे मिळवणार याचा प्रयत्न करा. मला आज या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं त्याच्यामुळे त्यामुळे त्याबद्दल मी आपल्या शाळा कमिटीचे आणि गोवठणे ग्रामस्थांचं खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद.